सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल हा झालेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल आणि महाविकास आघाडी हे सत्तेत राज्यात सुद्धा आल्याशिवाय राहणार नाही दोन पक्ष फोडल्यानंतर पार जो आहे तो आकडा भाजपचा होईल असा हा अजेंडा भाजपकडून राबवला जात होता दोन्ही पक्ष फोडले गेले होते म्हणजे दोन्ही पक्षांचे आता बऱ्यापैकी जागा आलेली भाजपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची संस्कृती ही कळलीच नाही असं आपल्याला म्हणावं लागेल जेव्हा तुम्ही कुटुंबावर जाता जेव्हा तुम्ही पार्टी फोडता तुम्ही खालच्या लेवलला राजकारण जेव्हा घेऊन जाता तेव्हा महाराष्ट्रातले लोक हे अशा प्रकारच्या महाशक्तीला नाकारतात आणि हेच खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये लोकांनी इथं दाखवून दिलेलं आहे त्यामुळे याच्यापुढं जेव्हा विधानसभा होतील तेव्हा तरी कुठेतरी लोकांनी म्हणजे ने नेत्यांनी शानं व्हावं आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या राजकारणावर आपल्याला कुठेतरी भाष्य करावं लागेल नाही तर त्याच्यावरच राजकारण करावं लागेल असं आमच्या सगळ्यांचं मत आहे जेव्हा अनेक नेते धमक्या देत होते तेव्हा त्याला प्रतिसाद मिळून आम्ही एवढंच म्हणत होतो की तुम्ही धमकी द्या पण तिथे असणारे जे सामान्य जनता आहेत जे नागरिक आहेत जे मतदार आहेत ते योग्य असा निर्णय घेणार म्हणजे घेणार आणि तशाच पद्धतीने काही गोष्टी झालेल्या या लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळालं ते शिरूर असू द्या बारामती असू द्या त्याच्याच बरोबर इतरही ठिकाणी आहे त्यामुळे हे जे काही चित्र आज भाजप आणि भाजपच्या मित्र पक्षांनी बघितलेलं आहे त्यामुळे अनेक लोकांच्या झोपा या उडणार आहेत पण हे फक्त इथंच थांबेल असं नाही महाविकास आघाडी या राज्यामध्ये सत्तेत येणारच आणि महाराष्ट्राला पुनश्च एकदा एक नंबरचं राज्य या देशामध्ये करण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करावे लागतात अनेक जणांना परत पावलं येणार असतील तर त्यांना सामावलं आम्ही पवार साहेबांना आणि आमच्या सर्व नेत्यांना विनंती करू की जे कोणी कारण नसताना कुठेतरी एक अडचण करून जर पलीकडे घेऊन गेले असतील असे लोक परत येत असतील तर त्यांचा तिथं विचार करावा तर ज्या लोकांनी आपल्या ने नेत्यांबरोबर नेत्यांच्या बद्दल तसंच आपले उमेदवार निवडून येऊ नये यासाठी खूप परिश्रम केले असतील तर अशा नेत्यांना आमदारांना परत घेऊ नये असे एक कार्यकर्ता म्हणून मी विनंती करेन त्याच्याचबरोबर जे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते निष्ठेने साहेबांबरोबर विचाराबरोबर आत्ता राहिलेत त्यांना पहिलं प्राधान्य आणि बाकी जे कोणी पलीकडे जाऊन आलेले आहेत सत्तेत जाऊन आलेले आहेत त्यांना दुसरं प्राधान्य एवढंच एक कार्यकर्ता म्हणून मी इथं विनंती करतो बारामती लोकसभेचा निकाल माझ्या बाजूने लागला नाही माझ्या मनासारखा लागला नाही तर विधानसभेला वेगळा विचार करेन असं अजितदादा म्हटले होते आता विजय जवळपास निश्चित झालेला आहे आता अजितदादांच्या या वक्तव्यावर मी बोलण्यापेक्षा हा प्रश्न तुम्ही दादांनाच तिथे करावा आम्हाला बच्चा आणि बरंच काय बोललं होतं त्याचं उत्तर मी देऊन टाकलंय त्यामुळे हा प्रश्न तुम्ही दादांना विचारला तर जास्त योग्य ठरू शकतो मगच उद्या विधानसभेला आपल्याला काय तिथं परिस्थिती राहील ही खऱ्या अर्थाने कळेल एकतर वंचित आघाडी जर महाविकास आघाडी बरोबर आली असेल तर नक्कीच त्याचा फायदा हा पुरोगामी विचार संविधान वाचवण्याचा जो विचार आहे त्याला झाला असता दुर्दैवाने त्यांनी तिथं तो निकाल जो निर्णय घेतला तो त्यांचा निर्णय आहे बारामतीला त्यांनी पाठिंबा दिला त्यासाठी मी त्यांचा मनापासून एक कार्यकर्ता म्हणून आभार व्यक्त करतो पण दोन हजार एकोणीस आणि आत्ताची परिस्थिती फार वेगळी होती दोन हजार एकोणीसला नुकतंच त्याच वे त्यावेळेस दोन समाजामध्ये वाद हा झाला होता का त्यावेळेस सत्तेत असणाऱ्या लोकांनी म्हणून तो केला होता हे खऱ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल आणि ते जे वातावरण होतं त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान हे पुरोगामी विचाराला झालं होतं पण पर ती परिस्थिती यंदा नव्हती मराठा विरुद्ध ओबीसी नाही तर वेगळ्या पद्धतीने राजकारण हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न भाजप आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या इतर मित्रपक्षाने या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न केला पण लोकांनी त्याला प्रतिसाद दिला नाही कारण लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे ही आजची खरी परिस्थिती आहे

आणि त्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून चर्चासुद्धा होईल आणि महाविकास आघाडीचे इतर मित्रपक्ष हे त्या मागणीला सहकार्य पाठिंबा देतील असा विश्वास मला तरी वाटतो

अडचण आली तिथं का अडचण आली त्याच्या विश्लेषण आणि अभ्याससुद्धा तिथं झालेला आपण सर्वजण बघू शकतो यंदा या इलेक्शनमध्ये काय झालं आपण कुठं पडलो कमी पडलो याचा अभ्यास सगळेच पक्ष करतील आणि विधानसभेला ते करेक्शन करून महाविकास आघाडी म्हणून आपली सत्ता एक हाती या राज्यामध्ये आली बाहेर यासाठी सर्व नेते प्रयत्न करतील आणि जिथं कुठं मागे घ्यायचे तिथं माघार घेतील जिथं कुठं पुढे जायचं तिथं ते पक्ष पुढे जाऊन एकत्रित चांगल्या शक्ती निधी लढतील पण हा जो विजय आहे हा कार्यकर्त्यांमुळे निष्ठावंत नागरिकांमुळे आणि पुरोगामी विचाराच्या सर्व महाराष्ट्राच्या नागरिक आणि सर्व समविचारी नेत्यांमुळे खऱ्या अर्थाने हा विजय आपला बघायला मिळतो असं मला तरी वाटतं केवळ सर आज जिस तरह के परिणाम आए हैं उसे देखते हुए आप यस आज जिस तरह के परिणाम आए हैं उसे देखते हुए आप एक तो बीजेपी हर एक स्टेटमेंट में ऐसे कहते थे कि हम 400 के आगे जाएंगे लेकिन ऐसे दिख रहा है वो 240 के आगे नहीं जा रहे अभी उनका जो डिपेंडेंसी है उनके जो मित्र पक्ष है उन पे डिपेंडेंसी ज्यादा रहेगा लेकिन 2019 में और 2014 में जब एनडीए सरकार के मित्र पक्षों के आकड़े भी बहुत ज्यादा थे तब बीजेपी ने उन सब पक्ष को अच्छी तरीके से ट्रीट नहीं किया था यह हम सबने वहां पे देखा था मीटिंग में भी बुलाया नहीं जाता था अभी इस वक्त एन के जो मित्र पक्ष है वो कितने उनके साथ रहेंगे वो आगे जाके देखा जाएगा अभी पवार साहब है महाविकास आघाड़ी या इंडिया आघाड़ी के जो सर्व नेता है वो आगे जाके क्या निर्णय लेते वो हम सबको देखना पड़ेगा बच्चों को देख बच्चा ये एक तंज कसा गया था ये शब्द इस्तेमाल करके कि कोई बच्चा है कोई जल्दी आ गया है इस क्या जवाब हमारा कहना यही है कि जो नई पीढ़ी है जैसे हम है हमारे जैसे बहुत सारे अमदार है या छोटे मोटे कार्यकर्ता है मैं एक छोटा कार्यकर्ता हो हम जब लड़ते थे जब भाषण करते थे हमको जो हमारे विरोध के बड़े बड़े नेता है वो कहते थे कि ये सब बच्चे हैं ठीक है वो कहते थे लेकिन अभी हमको कहना पड़ेगा कि बच्चे अभी बड़े हो गए हैं और दूसरी बात वो जो नेता है जो बीजेपी के बहुत बड़े नेता है वो कहते थे इनको नेता बनने की बहुत घाई है उनको मुझे कहना है कि हमको नेता नहीं बनना लेकिन महाराष्ट्र की राजनीति जिस नीचे लेवल पे आप लेके गए हो उस राजनीति को ऊपर लाने के लिए हमको नक्कीज वहाँ पे जल्दी है और वो जल्दी हम करेंगे आगे जाके युवा पीढ़ी बहुत ताकत से महा विकास आघाड़ी के, के साथ रहेगी ऐसा हम सबको विश्वास आखिर सवाल ये शरद पवार नहीं वो आ... तो अभी उनका दिमाग नहीं चल रहा होगा अभी उनके दिमाग में एक ही चीज चल रही होगी अब पवार साहब क्या सोच रहे अभी पवार साहब क्या करेंगे अभी पवार साहब और महाविकास आगे और इंडिया के जो सब नेता है वो क्या करेंगे वो आगे के 48 एट आवर्स में हम सबको दिखाई देगा दिखा। शरद पवार ने कहा कि जितनी सीट हमें महाराष्ट्र में मिली थी उसको देखते हुए जिस तरह का रिजल्ट आया है स्ट्राइक रेट अच्छा है क्या इसे देखते हुए भविष्य में विधान सभा का चुनाव जब होगा तो उस वक्त क्या आप ज्यादा से ज्यादा सीट्स की डिमांड करेंगे नहीं हमारा यही कहना है कि आगे वाला आगे आने वाला जो विधानसभा का इलेक्शन है वहां पे सब पक्ष साथ में बैठते हुए और इस वक्त पवार साहब ने बड़ा दिल दिखाते हुए चार दस ही जगह पे उन्होंने उम्मीदवार दिए थे आगे जाके जो हम हमारे कान पे आया है आगे जाके डेफिनेटली राष्ट्रवादी शरद चंद्र पवार ये जो पक्ष है उनको ज्यादा से ज्यादा सीट देने की भूमिका ये मित्र पक्षों की भी रहेगी ऐसा हम सबको लगता है रोहित पवार ये इलेक्शन के पहले अटकलें लगाई जा रही थी कि महाविकास आघाड़ी लोकसभा इलेक्शंस के बाद शायद टूट जाए शायद सब पक्ष अपना अपना अलग इलेक्शन लड़े क्या आपको